जायचंय?
मुंबईला जायचंय.
जय जिजाऊ, मनोज दादा, आप आगे बढ़ो.
जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, लढेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब करेंगे.
मनोज दादा, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, आई राजा.
लाख मराठा. मंगल मूर्ती आई राजा सदानंदीचा बोल भवानी माते की, बजरंग बली की, हर हर.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सकल मराठा समाज, लाखो मराठा बांधव अंतरवली मुंबईकडे जाणार आहेत. आम्ही पण धाराशिव जिल्ह्यातनं लाखो बांधव घेऊन, बघितला असेल गाड्यांचा ताफा, मुंबईकडे अंतरवलीकडे रवाना होतोय. सरकारनं आम्हाला काल समजलं की आम आंदोलनाची परवानगी नाकारली. आमचे मुंबईतले बांधव परवानगीसाठी प्रयत्न करायलेत. परवानगी दिली आणि नाही दिली तरी दिली तरी आम्ही मुंबईत जाणार आणि मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचा गुलाल उधळून मुंबईतनं माघारी येणार.